जसं इंग्रजी कॅलेंडरमध्ये तारखा आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, तसं हिंदू कॅलेंडर म्हणजे पंचांगांमध्ये तिथी आहेत. या एकूण तीस तिथी आहेत. पंधरा कृष्ण पक्षाच्या आहेत आणि पंधरा शुक्ल पक्षाच्या आहेत. तर तिथी बदलते म्हणजे नेमकं काय? तिथीमध्ये बदल होतो त्यावेळी नेमकी कोणती भौगोलिक घटना घडते की आपण तिथी बदलला असं म्हणतो? तर या सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती वर्तुळाकार आकारामध्ये परिक्रमा करत आहे. तसेच आपली पृथ्वी आणि पृथ्वीसोबत आपला चंद्र देखील सूर्याची वर्तुळाकार आकारामध्ये परिक्रमा करत आहे. ज्यावेळी चंद्र परिक्रमा करत असताना सूर्याच्या परिक्रमेमध्ये बारा डिग्री तो पुढे सरकतो, त्यावेळी एक तिथी पूर्ण होते. आता कधी कधी तिथीची वृद्धी होते किंवा तिथीचा क्षय होतो. आता तिथीची वृद्धी होते म्हणजे नेमकं काय? ज्या तिथीला एकापेक्षा जास्त सूर्य सूर्योदय मिळतात त्यावेळी तिथीची वृद्धी होते. तसंच ज्या तिथीला एक सुद्धा सूर्योदय बघायला मिळत नाही त्या तिथीला क्षय तिथी असं म्हणतात. हा सगळा मुहूर्तशास्त्राचा भाग आहे. शक्यतो नवीन काम किंवा शुभ काम करताना वृद्धी झालेल्या तिथीला करावं म्हणजे अधिक फायदा होतो. क्षय तिथीचा शक्यतो कोणतेही नवीन काम किंवा नवीन संकल्प करू नये.